मुंबईमध्ये दूरदर्शनला आम्ही गेलो तेव्हा आकाशानंद म्हणून जिथे निर्माते होते त्यांच्याशी माझी जुनी कधीतरी कॉलेजमध्ये असताना ओळख झालेली होती. त्यांना भेटलो, त्यांना काय करता येईल म्हणून विचारलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की दूरदर्शनने आता एक नवीन स्लॉट काढला आहे टेलिफिल्मचा, ते तुम्ही करू शकता. मग सुहास शिरवळकरांच्या एका कथेवरती आम्ही ती फिल्म करायचं ठरवलं. ती फिल्म आम्ही शूट केली. त्याच्यामध्ये माझा मित्र बऱ्यापैकी गाळात गेला, कारण त्यानेच पैसे लावले होते आणि त्यावेळेस आम्हाला कोणालाच काही असं नॉलेज नव्हतं की काय करायला पाहिजे काय नाही. पण त्यावेळेस आम्ही सगळ्याच बाजू, कारण सुरुवातीला कसं असतं की आपण सगळंच आपलं म्हणून जे करतो कार्य, म्हणजे जसं लग्नामध्ये आपण आपल्या लग्नामध्ये आपण सगळ्याच गोष्टी बघतो, तसं आम्ही सगळ्याच गोष्टी बघितल्या. रात्रंदिवस शूटिंग केलं, शूटिंगच्या वेळा वगैरे असं काही नव्हतं. आणि ती टीव्हीसाठी आम्ही तयार केली, टीव्हीला लागली. त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी कामं केली. श्रीकांत मोघे सर होते त्याच्यामध्ये, विद्याधर बापट होते आणि ती फिल्म चांगली केली, चांगली झाली, लावली आम्ही. आणि त्या पिरियडमध्ये मी काम करताना मी असिस्टंट डिरेक्टर म्हणून पण केलं, प्रोडक्शन पण बघितलं आणि ते करत असताना एडिटला जाण्याच्या अगोदरचं बरंचसं मी काम केलेलं होतं. आणि ते काम बरं, त्यावेळेस एडिटर कोण पुण्यामध्ये, तर संजय दाबके अण्णाशिवाय दुसरा पर्याय नाही.
बरोबर आहे.
आणि त्या निमित्ताने माझ्या अण्णांची ओळख झाली आणि तो माझ्या आयुष्यातला खरं तर टर्निंग पॉईंट ठरला. अण्णांनी माझं काम बघितलं आणि अण्णांनी मला त्यावेळेस काम बघितलं, छान केलंय म्हणून सांगितलं आणि नंतर मी ते विसरून गेलो. एक वर्षानंतर अण्णांनी मला फोन करून सांगितलं की राम गबालेंकडे एक काम आहे, तिथे तुझं नाव सजेस्ट केलंय आणि तू तिथे जा म्हणून.
अरे वा.
आणि मग तिथून माझा खऱ्या अर्थाने प्रवास सुरू झाला. मग तोपर्यंत मी काय करायचं हे निश्चित नव्हतंच, पण जे मिळेल ते करायचं या पद्धतीने मी राम गबाले सरांकडे गेलो. राम गबाले सरांबरोबर मी काही ॲडसाठी काम केलं, काही फिल्म्स केल्यात. दिनूचं बिल म्हणून एक चिल्ड्रन फिल्म सोसायटीसाठीची एक फिल्म होती, त्याच्यामध्ये मृणाल कुलकर्णी होत्या, जयराम कुलकर्णी होते, आशा काळे होत्या, त्यांच्याबरोबर आम्ही कामं केली. आणि त्यामध्ये मी ती फिल्म करतात फिल्म फॉर्मॅटला केलेली पहिली फिल्म होती निगेटिव्हवरती.